काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचे भाचे व अपक्ष आमदार सत्यजित तांबे हे गेल्या काही महिन्यांपासून राज्याच्या राजकारणात कायम चर्चेत असल्याचे दिसत आहे. एकोणतीस मे रोजी भाजपने अपक्ष युवा आमदारावर एक मोठी जबाबदारी सोपवली. युवा धोरणाचा आढावा घेण्यासाठी सरकारने नेमलेल्या नव्या समितीत आमदार सत्यजित तांबे यांचा समावेश करण्यात आलाय. अर्थात ही निवड मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली असे सांगितले जाते. दुसरीकडे गेल्या आठवड्यात आमदार सत्यजित तांबे यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे तोंड भरून कौतुक केले होते. विशेष म्हणजे फडणवीस सांगतील तेव्हा भाजपमध्ये येऊ असं सांगत त्यांनी राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून दिली होती. तसं पाहिलं तर तांबे हे भाजपमध्ये येतील या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत. पण ना भाजप त्यांना आमंत्रण देत आहे ना तांबे स्वतःहून भाजपमध्ये जात आहेत. पण तांबे आणि भाजप या दोन्ही चर्चा मात्र कायम होतात. तांबेंचा भाजप प्रवेश, फडणवीस तांबेंची जवळीक, तांबेंनी वारंवार केलेलं फडणवीसांचं कौतुक, हे सगळे मुद्दे दिसतात तेवढे सहज सोपे नक्कीच नाहीत. तांबे आणि भाजप हे प्रकरण नेमकं काय असू शकतं याच विषयाचं उत्तर शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचे भाचे आमदार सत्यजित तांबे हे आपल्या वक्तव्याने कायम चर्चेत असतात. युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झालेला हा युवा नेता नाशिक पदवीधर मतदारसंघाची निवडणूक मात्र अपक्ष लढला. काँग्रेसने त्यांच्यावर व त्यांचे वडील माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्यावर निलंबनाची कारवाई केली, परंतु तरीही निवडणूक लढवत तांबे यांनी दिमाखदार विजय मिळवला. अर्थात या निवडणुकीत भाजपनेही त्यांना आतून मदत केली असे त्यावेळी बोलले गेले. या निवडणुकीनंतर मात्र काँग्रेसच्या संस्कारात वाढलेल्या आमदार सत्यजित तांबे यांची भाजपशी जवळीक वाढली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तांबेंची व तांबे हे फडणवीसांचे भर स्टेजवर कौतुक करू लागले. या दोघांचेही हे स्तुती पुराण गेल्या काही दिवसात जरा जास्तच वाढले. त्यामुळेच आमदार तांबे हे भाजपमध्ये जातील अशा चर्चा सुरू झाल्यात. गेल्या आठवड्यातही एका मुलाखतीत तांबेंना भाजप प्रवेश कधी करणार असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर बोलताना तांबे म्हणाले की माझं असं काही नाही, फडणवीस साहेब आहेत जे मला मार्गदर्शन करत आहेत, ज्यावेळी ते सांगतील त्यावेळी पाहू, आता अपक्षच ठीक आहे. आमदार तांबे यांच्या या विधानानंतर पुन्हा राज्यभर चर्चा रंगल्या. आता या चर्चा रंगण्याचं कारण म्हणजे तांबे यांची कौटुंबिक पार्श्वभूमी. तांबे यांचे मामा बाळासाहेब थोरात हे सध्याही काँग्रेसमध्येच आहेत. गेल्या विधानसभा निवडणुकीत तर त्यांचे थेट मुख्यमंत्री पदासाठी नाव घेतले जात होते. आमदार तांबे यांचे वडील डॉक्टर सुधीर तांबे हेही काँग्रेसचे अनेक वर्ष आमदार होते. स्वतः सत्यजित तांबे यांची राजकीय कारकीर्दही काँग्रेसमधून सुरू झाली. म्हणजेच आमदार तांबे यांची कौटुंबिक पार्श्वभूमी कट्टर काँग्रेसी विचाराची आहे. त्यामुळेच त्यांची भाजपशी वाढलेली जवळीक कायम चर्चेत राहते. गेल्याच आठवड्यात त्यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यावरही टीका केली होती. राज्यातला कोणताच नेता राहुल गांधींना एका तासात भेटू शकत नाही असा थेट आरोप त्यांनी केला होता. एकीकडे कट्टर काँग्रेसी कौटुंबिक पार्श्वभूमी आणि दुसरीकडे थेट फडणवीसांचं कौतुक, ही आमदार तांबेंची विचारसरणी भल्या भल्यांना बुचकळ्यात टाकते. भाजपनेही काल म्हणजेच एकोणतीस मे रोजी युवा धोरणाचा आढावा घेण्यासाठी तयार केलेल्या समितीत आमदार तांबेंना स्थान दिलं.
बरं, हे एवढं सुरू आहे तर मग आमदार तांबे भाजपत का येत नाहीत हा प्रश्न पडतो. तर या प्रश्नाचं उत्तर सहज सोपं नक्कीच नाहीये. आमदार तांबे हे युवा आहेत, शिवाय ते हुशारही आहेत, त्यामुळे साहजिकच भाजपला ते हवे असतील. दुसऱ्या बाजूने विचार केला तर सध्या विखे परिवार हा अहिल्यानगर जिल्ह्यातील भाजपचा सर्वात मोठा पर्याय आहे. परंतु थोरात व विखे यांच्यात सख्य नाही, तांबे व विखे यांच्यातही फारसे सख्य नाही. परंतु भाजपशी जुळलेली तांबेंची नाळ विखेंना विचार करायला लावणारी आहे, त्यांना एक पाऊल मागे घेण्यास भाग पाडणारी आहे. त्याचाच परिपाक म्हणून थोरात व विखे या दोन्ही कारखान्यांच्या निवडणुका नुकत्याच बिनविरोध झाल्या असाही अंदाज काही विश्लेषक लावतात. या निवडणुका बिनविरोध होण्यामागे तांबे कनेक्शन असल्याच्या चर्चाही होत्या. आमदार सत्यजित तांबे व माजी खासदार सुजय विखे हे दोन्हीही युवा नेते हुशार आहेत. या दोघांकडेही नगरच्या राजकारणाचं भविष्य म्हणून पाहिलं जात आहे. त्यामुळे विखे थोरात परिवारात असलेलं दोन पिढ्यांचं वैर हे दोन्ही युवा नेते संपवतील अशी ही शक्यता व्यक्त केली जात आहे. तांबे भाजपत आले तर थोरातही सन्मानाने भाजपमध्ये येतील. त्यानंतर नगर जिल्हा भगवा करायला भाजपला वेळ लागणार नाही. दुसऱ्या बाजूने विचार केला तर भाजपची स्ट्रॅटेजी पाहिली तर विखेंना सक्षम पर्याय म्हणून भाजप किंवा फडणवीस हे तांबेंना ताकद देत असावेत असंही काहींचं म्हणणं आहे. दक्षिणेत सभापती राम शिंदे यांच्या बाबतीतही फडणवीसांची हीच स्ट्रॅटेजी अनेकदा दिसली आहे. शिंदे व विखेंमध्ये म्हणावं तसं सख्य नाही, तरीही भाजपने पराभूत झाल्यानंतरही प्राध्यापक राम शिंदे यांना कायम ताकद दिली आहे. अशीच काहीशी चाल फडणवीस उत्तरेतही खेळत असावेत असंही म्हणता येऊ शकतं. यात अजून एक शक्यता आहे, कदाचित विखेंना शह देण्यासाठी आमदार सत्यजित तांबे हे फडणवीसांशी जवळीक करत असावेत असेही म्हणता येतं. तांबे यांना पुढची निवडणूक लढविण्यासाठी अजून चार पाच वर्ष वेळ आहे, त्यामुळे तांबे यांना लगेच भाजपमध्ये जाण्याची सध्या तरी गरज नाहीये. फक्त फडणवीसांशी चांगले संबंध ठेवून आपल्या आमदारकीत काम करून घेऊन विखेंवर दबाव कायम ठेवण्यासाठी तांबे ही चाल खेळत असावेत अशीही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे फक्त फडणवीसांचे कौतुक करून भाजप प्रवेशाच्या प्रश्नाला बगल देण्याचे काम तांबे करत असावेत हेही नाकारता येत नाही. याच प्रश्नाचे अजून एक उत्तर देता येतं, ते म्हणजे सुजय विखे पाटील व सत्यजित तांबे हे दोन्ही युवा नेते अत्यंत हुशार राजकारणी आहेत. आपले भविष्य या दोघांनाही चांगलेच माहीत आहे. राजकारणाचे बाळकडू या दोघांनीही अगदी घरातूनच घेतले आहे. त्यामुळेच वैर विसरून एकमेकांच्या हातात हात घालून सहज पुढे जाता येईल हा विचार हे दोघेही करू शकतात. कदाचित या दोघांचेही विचार जुळले असावेत, त्यामुळेच आमदार तांबे यांच्या निवडणुकीत विखेंनी आतून मदत केली असावी. नाहीतरी राजकारणात काहीही होऊ शकतं. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.